Saavi झोपेतच जस्ट उठली आता रडत रडतच. काय झालं Saavi? काय झालं? कोणी मारलं तुला? ह्यानी कोणी मारलं? अगं तू झोपली होतीस, मग तुला कसं कोण मारेल? तू तर झोपली होतीस. Saaviचं मूड आता फ्रेश झालाय. ती स- ती अशी रडतच उठली, म्हणजे तिने काहीतरी स्वप्न बघितलं असेल म्हणून. तू स्वप्न बघितलंस का Saavi? हो. तुला स्वप्नामध्ये कोणी मारलं? मारलं तुला स्वप्नात? अच्छा, हिने हिने करते ती. <laughs> तिने काहीतरी स्वप्न बघितलं म्हणून ती रडत उठलेली. मी तिच्या पप्पाला बाय करायला गेलेली आणि आत येऊन बघते ते ही रडत होती. ए Saavi, आता मच्छर नाही आहेत, ठेवून द्या बॅट. रात्री मारायचे असतात है ना. चला आता ब्रश करूया. ब्रश करायचं? नो. हे बघ, तुझे तीत किडणार मग. ई दाखव तीत बघू तुझे. ई चला ब्रश करूया. चला. हम्म. आधी साऊ ब्रश करणार, मग ग्रेली ब्रश करणार. हा बघ, ग्रेलीला पण घेऊन आली आहे Saavi. चला कसं करायचं? बस खाली तीत करूया आपण. ई ई कर. हां, मी करते. Saaviचं ब्रश करून झालंय. आता तिला दूध चपाती भरवते. चपाती मग अशीच भिजत घातली होती मी दुधामध्ये. Saavi तुझे तीत दाखव, तीत दाखव. तोंडात नाही घालायचं ते, तीत दाखव लवकर. ई वाव. आता Saavi औषध कोण पिणार? Saavi आता औषध पिणार आहे. Saavi म्हणजे रडत नाही. साऊ दाखव कसं औषध प्यायचं. आ करा. हा, थोडंसं राहिलंय बघ, थोडंसं. आ कर. Once more. आ फिनिश फिनिश. Saaviने औषध फिनिश केलं. कसं होतं? छान. तिला अजून? अगं संपलं, तेवढंच खायचं असतं. आता रात्री देणार, ओके? रात्री देणार बाबू. तिला थोडा खोकला आहे, सर्दी आहे. मी तिला आता खोकल्याचं औषध दिलंय. चपाती खाऊन झाली आहे. आता अंघोळ कोण करणार? बाथ. चला बाथ करायला है ना, अंघोळ करायची ना आता. Saaviची आता अंघोळ झाली आहे. Saavi बघूया कशी दिसते. साऊ कशी दिसते? वा छान. विचार मी कशी दिसते विचार. अरे अरे हळूहळू बोल. मी कशी दिसते? दिसते. हा चला आता अंघोळ झाली ना, आता बाप्पाला नमो नमो करा. आधी बाप्पाला नमो करा, मग खेळायचं. हं? हां कर नमो कर, ओम नमः शिवाय कर. श्री स्वामी समर्थ. कुकरला डाळ लावली आहे. सकाळी मी घेवड्याची भाजी बनवली होती, ती मला आता होऊन जाईल दुपारला. भात बनवते. कालची टोमॅटोची कढी आहेच. आता डाळ लावली, मी डाळ बनवणारच आहे. ठीक आहे, भाजीचा प्रश्न राहतोय तोही संध्याकाळच्या. आणि सुरण आहे माझ्याकडे, सो मी संध्याकाळी बहुतेक सुरणाची कापड बनवेन. म्हणजे भावेशलाही आवडतात आणि मलाही खूप आवडतात, आम्ही दोघंही आवडीने खातो. आणि सावीसाठी मी खिचडी लावली आहे, सावीला खिचडी होऊन जाईल, दाल खिचडी. ठीक आहे, आज हाच बेत, सुरणाची कापड संध्याकाळला, डाळ भात आणि घेवड्याची भाजी दुपारला, आणि चपात्या आहेतच. तर जेवणाचा प्रश्न सुटला आहे, काय बनवायचं ते. पण इथे काय चाललंय बघा. हे मी तिला गुरुवारी असं करायची, सो ती आता मला करते, मम्मी मला पाय दे, आणि ती आता माझी पूजा करते. saavi हे माझं नको करूस, मी तुझं करणार फक्त, तू माझी लक्ष्मी आहेस, हो ना? अरे बापरे, हे मला नाही करायचं, मी तुला करणार फक्त. तू कोण आहेस माझी? तू माझी लक्ष्मी आहेस ना माझ्या घरची, हो की नाही? मम्माची नाही पूजा करायची, हे मोठं झाल्यावर करायचं फक्त. हां, हे मी तिला असं गुरुवारी करायची, तिच्या पाळणा तित्ती वगैरे लावून. <laughs> तेच आता ती मला करते असं. नको साऊ प्लीज, माझ्या पायांना हात लावू नकोस, नाही लावायचं असं हात पायांना. हां ठीक आहे, या बाळाला कर, याची पूजा कर तू, ठीक आहे? तुझा बाबू आहे ना तो, हां त्याला कर. दुसरा गुरुवार आता हे बेबी तसं लाड करते. तिला खूप लहान मुलं आवडतात, म्हणजे <laughs> जर तिने लहान मुलं बघितली की त्यांचे असे गाल ओढायला जाते, तसंच याचंही करते असे असे. आणि कधी कधी स्वतःचे लहानपणीचे व्हिडिओ बघून त्या फोटोनाही असं असं करते, म्हणजे काय करू आणि काही नको असं होतं तिला. पण आमच्या इथे कोणी लहान नाही आहे. आता बघू माझ्या भावंडांचे कधी लग्न होतील तेव्हा, त्यांना कधी मुलं होतील तेव्हा तिला भेटेल, आणि तेव्हा ती मोठी झालेली असेल मे बी, कारण आता तिच्यापेक्षा असं लहान कोणी नाही आहे आमच्या घरात सध्या तरी. आता तीच लहान आहे आणि काही वर्षांनी ती मोठी असेल आणि तिच्या मागे सगळे असतील. <laughs> असो. saavi हे बघ ना, ते ठेव. मी काय विचारते, A for
Apple, apple,
B for तिथे तिथे दाखवते ते, A for apple, B for apple. <laughs> हां ठीक आहे, B for B for apple, B for apple येतं.
apple,
अच्छा, तिचा बी फॉर बडा ॲपल आणि सी फॉर हां, सी फॉर छोटा ॲपल. तुम्ही समजून घ्या, आमचं असंच आहे सध्या तरी. आम्ही शिकू हळूहळू. ए थांब ना, आपण शिकणार ना हळूहळू. ठीक आहे, एक दोन तीन बोल चल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, सात, आठ, नऊ, दहा.
क्लॅप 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 करा. हां, आता वन टू थ्री बोलूया. ओके, वन, आधी वन बोल.
टू,
वन, ठीक आहे, बोल वन, डायरेक्ट टू. ठीक आहे, three,
three, four, five, six, six,
four, five, six, seven, seven,
तीन.
seven बोल, बोल लवकर. सेवन. ए सोना बघ ना, बोल सेवन, बोल सेवन.
पापा.
झाला मूड गेला तिचा. आता आता बाप्पा करायचंय तिला. बोल सेवन. तिचं इथे भांडण चालू आहे. काय सांग, काय सांगतेस त्यांना? ए saavi, तू कोणाला ओरडतेस? नो, कोणाला? ग्रेलीला ओरडतेस? काय केलं ग्रेलीने? कोणाला मारलं ग्रेलीने? कोणाला मारलं ग्रेलीने? ओके, अरे बापरे, बाबूला मारलं का? कोणी मारलं? ए अ आणि ओके. saavi, तुझ्या पप्पाला हाबू कुठे झाला होता ग? हो, पप्पाला हाबू झालेला ना. आम्ही गणपतीवरून जेव्हा रिटर्न आलो तेव्हा तिचे पप्पाचा ॲक्सिडेंट झालेला बाईकवरून, त्यांच्या पायाला खूप लागलेलं.
मम्मी पाये
तेच ती सांगते. आणि जवळजवळ दोन महिना तर तीच सांगत होती सगळ्यांना, पप्पा हाबू, म्हणजे पप्पाला हाबू झालाय. तो पप्पाचा हाबू बरा झाला तरी तेच सांगते लोकांना, पप्पा हाबू.
आणि तिचे पप्पा ऑफिसवरून आले की पहिली ती पाय बघायला जायची धावत धावत की पप्पा पाय कसं आहे हे. म्हणजे एवढ्याच मुलांना किती कळतं. ती पप्पाचा हात धरून चालायची सपोर्टला, म्हणजे त्याला चालता येत नव्हतं, मी सपोर्ट द्यायची म्हणून तीही बघायची. आणि दाखवेन तो एक व्हिडिओ तुम्हाला की ती कशी पप्पाला घेऊन सपोर्टला चालतीये. आणि मी असं ड्रेसिंग वगैरे करायची तर तीही ते बघायची, ती हेल्प करायची. म्हणजे तिच्याच्याने जेवढं होते ना तेवढं ती करायची. पप्पावरती खूप जीव आहे तिचा आणि मुलींचाही पप्पावरती खूप जास्त जीव असतो आईपेक्षा आणि पप्पाचाही. <laughs> आणि त्या दिवशी ना ती म्हणजे पप्पाला सोडत नव्हती ऑफिसला, खरं तर मागेच लागलेली, रडत होती ना रोज, ती नाही करत अशी कधी, पण त्या दिवशी तिला काय झालं माहीत नाही, पण त्या दिवशी ती खूप मागे लागलेली पप्पाच्या, नाही जाऊच देत नव्हती, तरी तो गेला आणि अर्ध्यावर जाऊन हे असं झालं. त्याला दोन स्टिचेस पडलेले, स्टॅपलर मारले होते. जवळजवळ पंधरा एक दिवस त्याची सुजन तशीच होती असेल पायाची. मी तर खूप घाबरलेली आहे असं बघून, पण काय करणार, सावरावं लागतं, <laughs> स्ट्रॉंग व्हावं लागतं. आणि झालं, आम्ही स्ट्रॉंग बनलो. <laughs> saavi, तिचा हात पोचत नाही लाईटच्या इथेच होती, काय करते ती, चेअरवर चढून तिथे करते. आणि बायचान्स कधी जाऊ मी जर इथे नसेन आणि तू पडलीस मग खूप हिला जपावं लागतं.
Done, Mommy done, done,
मी हिला असं एकटं सहसा नाही सोडत, कारण मला माहिती ही काही ना काही करते.
Mommy done, Mommy done,
हो मी लावते तिथे बाळा,
Mommy Dana.
हां हे घे, मी तुला लॉकच देते काढून, ठीक आहे, पण तू वरती नको चढूस, ये घे खाली उतर, तू खाली उतर, बस इथे, वरती नाही उभं राहायचं saavi, नाही ना राहणार, इथे बघ, वरती उभी नाही ना राहणार तू, नाही.
No.
गुड गेले म्हणजे saavi, है ना. saavi पप्पा कुठे गेला ग, सांग ना, पप्पा कुठे गेला? आधी इथे बघ, आधी सांग मला लवकर.
Happy.
<laughs> ऑफिस.
Happy.
हां, आणि saavi काय करतेय? <laughs> saavi, saavi तुला कोण आवडतं, मम्मा की पप्पा? कोण आवडतं, मम्मा आवडते की पप्पा आवडतो, सांग लवकर. अजून ती असं काहीच सांगत नाही, आम्ही जेव्हा विचारतो तुला कोण आवडतं, ती काहीच नाही बोलत. आणि नाही बोलत तेच चांगलं आहे, कोण आवडतं, कारण दोघंही आम्ही तिच्यावर तेवढंच प्रेम करतो आणि तीही आमच्यावर तेवढंच प्रेम करते. माझं तुझं न केलेलंच बरं आहे. छोटी मुलगी दोघांची आहे, दोघांनीही तेवढंच प्रेम करतोय आणि तिनेही आमच्यावर तेवढंच प्रेम करावं, बस अजून काय हवं. हो ना saavi, हो ना saavi, हो हो. ए saavi, lion कसा करतो?
हो हो करतो. बरं ठीक आहे, चल मग आता आजचा ब्लॉग संपवायचा का इथेच saavi? एंड करूया. हां, मॉर्निंग रूटीन saaviचं कसं होतं? छान. बोल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा बोल. अरे बापरे, हां ठीक आहे तिचा, हां ठीक आहे, आता बोल बाबू, इथे बघ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा बोल, लाईक करा बोल ना, लाईक करा बोल लवकर, Like करा, सबस्क्राईब करा, असं कर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे saaviचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघता येतील.
Yummy.
हो ना saavi? saavi चल बाय कर तुझ्या फ्रेंड्सना, आधी बाय कर, बाय कर तुझ्या फ्रेंड्सना. पडशील पडशील तिथे, नको जाऊस. हे बघ, बाय कर तुझ्या फ्रेंडना, बाय बोल, बाय बोल लवकर, ते जाणार नाहीत मग. saavi channel हो, बाय बाय कर,
Bye.
Bye. Thanks for watching.